रक्षाबंधन साजरा करत आहोत, पण राखीचे खरे मानकरी तुम्ही सीमेवर लढणारे सैनिक आहात, कारण तुम्ही आपल्या प्राणाची पर्वा न करता दिवस रात्र तुम्ही सीमेवर पहारा देत असता. आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. तुमच्या आयुष्याला प्रत्येक दिवशी तुम्ही आपापल्या देशाच्या संरक्षणासाठी अर्पण करत आहात. त्यासाठी तुमचे सर्वांचे आभार आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्यामुळे आम्ही येथे प्रत्येक सण आनंदाने साजरा करू शकतो. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा.
आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा येथे रक्षाबंधन हा सण अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला आणि या सणाच्या प्रसंगाने इयत्ता पहिलीचे आठवीचे सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. इयत्ता पहिली ते आठवीतील सर्व विद्यार्थिनींनी आपल्या भावासाठी राखी, आरती तसेच इतर अनेक गोड पदार्थ घेऊन आले आणि त्यांनी आपल्या सर्व भावांना राख्या बांधल्या. अशा तऱ्हेने अशा रक्षाबंधनाच्या वेळेस विद्यार्थ्यांनी फक्त शाळेतच रक्षाबंधन साजरं केले नाही, तर त्यांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी सुद्धा काही राख्या जपून ठेवल्या आणि त्या राख्या स्पीड पोस्ट करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी ठरवले आणि आमच्या शिक्षकांनी त्या सर्व राख्या एकत्रित घेऊन स्पीड पोस्ट करण्यासाठी आणले आणि ते स्पीड पोस्टसुद्धा केले. तसेच आमच्या विद्यार्थ्यांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी असे काही पत्र पाठवले आहेत की ज्यामध्ये तुम्हीच सर्व काही आहात आणि तुमच्यामुळेच आम्ही सण साजरे करतो आहोत, असे आशयाचे पत्र आहेत. हे आहे सैनिकांना पाठवायचा ॲड्रेस आणि स्पीड पोस्टचं कार्ड.